तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ संदर्भात महत्त्वाचे अपडेट आले. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीसची ही अपडेट आहे. महिला सुरक्षा रक्षक कंत्राटी भरती नोंदणी प्रक्रिया दोन हजार पंचवीस उमेदवारांना सूचना. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, उमेदवाराची दिनांकनिहाय यादी महामंडळाने दिलेल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. उमेदवारांनी दिनांकनिहाय यादीप्रमाणे सकाळी नऊ वाजता महामंडळाचे निकष पडताळणीसाठी आझाद मैदान पोलीस क्लब येथील प्रेरणा हॉल, आझाद मैदान पोलीस ठाणेजवळ, मुंबई येथे हजर राहावे. दुपारी तीन वाजता नंतर उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही, कृपया याची नोंद घ्यावी. त्याचबरोबर पुढील पुढील महत्त्वाच्या सूचनाही त्यांनी दिलेल्या आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बऱ्याच सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या म्हणजे महत्त्वाची सूचना म्हणजे उमेदवारांनी दहावी बारावी पास गुणपत्रिका व प्रमाणपत्र, जन्मदाखला किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, वाहन चालवण्याचा परवाना मूळ प्रती सोबत आणावेत. तसेच सोबत पोलीस भरती सन दोन हजार एकवीसमध्ये मैदानी व लेखी परीक्षेस हजर राहिल्याबाबतची प्रवेशपत्र कागदपत्राच्या मूळ व छायांकित प्रती सोबत आणाव्यात. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काय म्हणत आहेत, असल्यास मूळ प्रती आणाव्यात. तर तुम्ही काय करा, एकदा स्वतः संपूर्ण सूचना पहा आणि त्यानंतरच तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठी जाऊ शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही अपडेट आहे. ही अपडेट तुम्हाला आपण दिलेली आहे. त्याचबरोबर जी यादी आहे ती यादीही आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे दिनांकनिहाय यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. ही यादीची पी डी एफ आणि सूचनाची पी डी एफ. संपूर्ण माहिती घेऊन संपूर्ण सूचना पाहूनच तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, ही होती एम एस एफ संदर्भात आजची महत्त्वाची अपडेट. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या daily job update twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.